Hello everyone, welcome to pranitche vlogs. आणि आजचा व्लॉग काही वेगळा असणार आहे, कारण आज आपण आलो खायला. आणि तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल की अनलिमिटेड जेवण मिळू शकतं तुम्हाला इतके इतके पैसे भरून. सो तसंच काहीसा हा प्रकार आहे. हा याच्या आधी पण आम्ही इकडे आलो होतो. सो हे आहे ऑक्टन पिझ्झा, जे डेक्कन मॉलला आहे, पण त्याचं नाव चेंज होऊन आता मेड फायर नेशन झालं आहे. सो आज आम्ही मेड फायर नेशनला आलो आहे जेवण करायला. आणि इकडे Made Fire Nation unlimited multi cuisine buffet, 111+ items, अडल्टचे 399 आणि किड्सचे 280. सो आता आपण आतमध्ये चाललो आहे आणि आपण आतमध्ये त्यांचं ॲम्बियन्स आणि त्यांचं काही प्राईज वगैरे असेल ते बघूया. Let's go. हे आहे त्यांचं आतमधलं स्ट्रक्चर. तुम्हाला इथं काउंटरला पहिलं हावाला बँड मिळतो. हावाला बँड घातल्यानंतर तुम्ही कुठेही बसू शकता. इकडे तुम्हाला बसायला जागा आहे. इकडे त्यांचं काउंटर, वरतीसुद्धा तुम्ही जाऊ शकता इकडे. आणि आम्ही इकडे बसलो आहे. सो चला आपण किचन पण बघूयात. इकडे आहे त्यांचं किचन आणि इकडे ते सगळं कुक करतात, म्हणजे काय त्यांचे हे असतील पदार्थ वगैरे इकडे सगळे ठेवलेले तुम्ही पाहू शकता. म्हणजे ते रिक्वायरमेंटप्रमाणे बनवून देतात. इकडे पेस्ट्रीज वगैरे आहेत, इकडे डिझर्ट ठेवले सगळं, पॉपकॉर्न्स, आणि इकडे मंचुरियन, पनीर चिली वगैरे सगळं चायनीजचं. ऑल्सो इकडे आहे चाट. तर येस, बघूयात आणि खूप खाऊयात. तुम्ही ब्लॉग बघा. तुम्ही जेव्हा टेबलवर बसता, आम्ही हा वाला टेबल या वाला टेबलवर बसलोय आणि इकडून हा डेक्कनचा व्ह्यू तुम्हाला दिसतो. हे आहे डेक्कन बस स्टॉप आणि हा व्ह्यू तुम्हाला इकडून दिसतो. मैं हूँ दर्शन के साथ. येस, तर आता खायचंय आम्हाला, खूप खूप भूक लागली आहे आणि बघूयात काय काय खाऊ, काय काय खातोय आम्ही. तुम्ही ब्लॉग बघा. आपण ताट घेतलंय आणि सगळ्यात पहिले इकडे आहे मंचुरियन. आपण पहिले मंचुरियन घेऊयात. स्टार्टरपासून सुरू करूयात. हे आहे पनीर चिली. हे पण काहीतरी आहे, पनीरच दिसतंय, I don't know. आणि हे पण व्हेजचं काहीतरी आहे.
अजून डिझर्टकडे आपण नंतर वळूयात व्हिडिओ. तर इकडे तुम्हाला नूडल्स वगैरे हे सगळं मिळतं, सो भेटतं. आपण नूडल्स घेऊयात थोडेसे. I would like to corn. आपण इकडे इतकं सगळं घेतलेलं आहे, आता जाऊयात खायला. कोल्ड्रिंकमध्ये आम्ही घेतले पेप्सी आणि हे सगळं खाण्यामध्ये घेतलंय. खूप छान आहे. So now we have pizza. It's okay. We have garlic bread. मस्त. We have 4 types of pizza. नावं तर नाही कळाली मला कोणती कोणती आहे, पण हा थिन क्रस्ट आहे, हा गार्लिक ब्रेड आहे, हा कोणता तरी आहे, हा कोणता तरी आहे. टेस्ट खूप छान आहे. कसा आहे पिझ्झा?
भारी.
सो येस गाईज, खूप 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 जास्त खाल्लंय, तर झोप यायला लागली आहे. आणि आता मी खातोय पेस्ट्री. पेस्ट्री खूप छान आहे. ऑलमोस्ट आता डिझर्टवरच आलोय आम्ही. मिरिंडा पण आहे, पण हा मला नाही आवडत, हा तूच तुझा. सो लय झोप आली, गप ना, खूप झोप आली guys. Now we have paneer, rajma, gulab jamun आणि फ्रेंच फ्राईज. तू काय खातोय? छी Guys, काहीतरी थाई फूड म्हणून काहीतरी खातोय.
Thai food.
ते चायनीज लोक खातात ना, याक गोगल गाय सारखं दिसतंय. कसं आहे? शी, कसं खातात यार माणसं हे? याक, का खातायस तू असल्या गोष्टी? सी गाईज, गोगल गायच वाटतंय हे. याक, शिट. ठीक आहे, कसं होतं हे?
एकदम घाण.
मग कशाला घेतलं बावळ?
पाणी
ए ते नको करू, ठेवून दे, फेकून दे.
नाही.
Now we are having mocktail. So this is green mint mocktail.
चांगलं आहे. आणि हे कोणतं आहे?
नाही माहित.
हे कोणतं तरी आहे, माहित नाही. मिंट मोहितो असेल हे कदाचित. This one is better. तर तुम्ही इकडे याल तर हे नक्की ट्राय करा. Guys, Darshan is having panipuri. Tu mocktail आणायला आला होता ना?
बनवत आहे.
सो गाईज, इकडे मॉकटेल पण बनवून मिळतात. यहाँ बना रहे हैं मॉकटेल. हे कोणतं मॉकटेल घेतलंयस तू? कोणतं मॉकटेल? वॉटरमेलन. पाणीपुरी कशी आहे?
मस्त आहे.
खाल्ली आहे का तू? ते नको टाकू, नुसतं हेच टाक, हेच चांगलं लागतंय. गरम होतं इथं फार.
तुला पाणीपुरी खायची?
नको. काही इकडे फार गरम होत आहे, कारण इकडे सगळा त्यांचा किचन एरिया आहे. झालं sir, watermelon mocktail is ready. पिऊन सांग कसं आहे. चांगलं आहे असं तो म्हणतोय, सो त्यालाच माहिती कसं लागतं. सो गाईज, खूप जास्त जेवण झालेलं आहे आणि खूप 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 खाल्लेलं आहे आणि खूप पोट भरलेलं आहे. आता निघूयात, निघायची वेळ झाली आहे. पावसाचं पण थोडंफार वातावरण दिसतंय बाहेर. अँड येस, आता शेवटची गोष्ट म्हणजे डिझर्ट. आणि डिझर्टला आहे आईस्क्रीम. म्हणजे डिझर्ट आम्ही गुलाबजामुन वगैरे खाल्ला, पण the main dessert is ice cream. So let's go, आपण आता आईस्क्रीम खायला जाऊया. We are almost done. चल आईस्क्रीम खायला. हे पकड. ठीक. सो आईज बाहेर आल्यानंतर ते बँड काढतात. And here's the time for ice cream. So we have pineapple, strawberry, American nut and chocolate. तू कोणती घेणार?
मी चॉकलेट.
अमेरिकन नट घे.
ठीक आहे, अमेरिकन नट देतो एक. So yes, so guys, this was end of our day आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण खूप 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 मजा केली, आपण खूप धमाल केली. शेवटचं म्हणजे आपला dessert ice cream. So this is chocolate ice cream, he vanilla. आणि आता आपण आईस्क्रीम खाऊयात. ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असाच एक नवीन ब्लॉग घेऊन आपण परत येऊ. So bye.